चला उद्योजक बनूया उपक्रमाअंतर्गत SANGLIत प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले. नवनवीन उद्योग व्यवसायाची माहिती व शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी SANGLIत उद्योगांची माहिती प्रशिक्षण आयोजित करण्यात आले. यावेळी जिल्हा उद्योग केंद्राच्या महाव्यवस्थापक विद्या कुलकर्णी यांनी मार्गदर्शन केले. उद्योग ओळख कार्यक्रमाअंतर्गत सेवा उद्योग व प्रक्रिया उद्योग यासाठी लागणाऱ्या शासकीय योजना, अनुदान, बँक कर्ज पुरवठा याची माहिती देण्यात आली. यावेळी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या पत्नी सुमनताई खाडे, भारती दिगडे, बिझनेस ग्रुप सोनाली कांबळे, प्रणित कांबळे, ऋतुजा नायकवाडे, सुरेखा कदम आणि महिला उपस्थित होत्या. तसेच मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम या योजनेसाठी नोंदणी करण्यात आली. सेवा उद्योग व इतर मशिनरी उद्योग करण्यासाठी इच्छुक महिला आणि तरुणांनी या प्रशिक्षण शिबिरात सहभाग घेतला.
तर नक्की आपल्याला मार्ग सापडत जातो. कोणत्याही गोष्टीमध्ये आपण पेशन्स सोडले नाही पाहिजे. आपली जी आतली ऊर्जा आहे, कारण कुठलाही व्यवसाय सुरू करताना आपल्याला सुरुवातीला खूप वाटतं आणि मग नंतर 2-3 महिन्यामध्ये आपण ढेपाळायला लागतो की नाही, ह्यात काय होत नाही, निगेटिव्ह विचार, नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये यायला लागतात. आणि ज्यावेळी 3-4 महिन्यामध्ये ज्यावेळी आपण स्टेबल होणार असतो त्याचवेळी नकारात्मक विचारांमुळे आपण त्यापासून बाजूला होतो आणि मग परत परत आपण आणि एकदा त्या व्यवसायाच्या मार्गक्रमणातनं बाजूला होतो. असं न करता आपण आता यूट्यूब आहे, गुगल आहे, चॅनल आहे, टीव्ही आहे, अनेक जणांची यशोगाथा आपण ऐकली आहे. अगदी धीरूभाई अंबानींपासून आपण सगळ्यांनी माहिती, सायकल घेऊन ते कपडा विकत होते, मग आज मुकेश अंबानींची एवढी संपत्ती, हे आपण बघतो, पण त्याच्या मागचे कष्ट आपण कधीही विचारात घेत नाही. कुठली व्यक्ती जेव्हा मोठी होते, तिच्याकडे खूप पैसा येतो, खूप मोठा तिचा कारोबार होतो, तेव्हा आपण बघतो की बघा काय त्यांचं झालं, एवढ्या गाड्या एवढं धंदा करायला लागले, पण त्यामागं दिवसागणिक त्यांनी कित्येक वर्षाची मेहनत केलेली असती, हे आपण नकळत आपण त्याच्या मागं विसरत जातो. तर ही भूमिका आपण सोडून दिली पाहिजे. आणि आज विद्यार्थ्यांकडनं जास्त आम्हाला काही गोष्टी ऐकायच्या आहेत. आम्हाला असं वाटतं की आम्ही हा छोटासा प्रयत्न केलाय की उद्योग केंद्र आणि आपल्यामध्ये दुवा साधण्याचं काम आज आम्ही इथं केलंय.
Bureau report, SBN Marathi, Sangli.